केलेली आहे. मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ रिलेटेड जे आहे कारवाई केलेली आहे. काय नेमकं नेक्सस होतं, किती दिवसांपासून?
अ, ही जी आहे अ, याच्याबद्दल आम्हाला अ, माहिती वेळोवेळी मिळत होती, परंतु मेन कोण आहे याच्या मागे ते आम्ही अ, भरपूर त्याच्याबद्दल माहिती काढली आणि जवळपास एक ते एक ते दीड महिना याच्यात लागला आणि त्या अ, दिवसात आम्ही सगळी त्यांची माहिती घेतली, कुठ कोण मेन सप्लायर आहे, अ, कुठे काय कुठली आम्ही अ, जवळपास दीडशे आमच्या स्टाफ आणि पंचवीस अधिकारी याच्यात आम्ही नेमले होते आणि हे सगळे अ, जसं मी सांगितलं वेगवेगळे स्पॉट्सवर त्यांना आम्ही अ, जे लेटर्स होते, एस ओ पी जी होती, हे सगळी दिली होती.
सर, ये टेक्सास स्मोक नाम की श्रृंखला के तहत ये पूरी दुकानें थी, इनका ऑनर कौन है और इसमें और लोगों के भी शामिल होने की जानकारी है?
सर, मराठी.
अ, हे जे आहे एक ओनर आहे टेक्सासचे, अ, त्याचे नाव आलेलं आहे आमच्या समोर आणि ते याच्यात डेफिनेटली ते दिसत आहे, ते याच्यात इन्व्हॉल्ड आहे, मुख्य सूत्रधार आहे आणि अ, ते आपण आता त्यांच्याही विरुद्ध कारवाई आमची चालू आहे. त्याला मेन आरोपी पण आपण केलेले आहे आणि या अनुषंगाने पुढची आमची इन्व्हेस्टिगेशन.
तर किती लोकांना हे सप्लाय केल्या जात होतं, कशा पद्धतीनं मोडस होती यांची? शहरात एवढ्या अ, पोलीस बंदोबस्त असताना किंवा कारवाई सुरू असताना लोक कशा पद्धतीने पोहोचत होतं वेगवेगळ्या ठिकाणी?
जसं मी सांगितलं की याच्यात जे कसे कसे पोहोचवतो आता मी त्याच्याबद्दल जात बोलत नाही, कारण ते आता पुढची शृंखलामध्ये तोही आमची कारवाई चालू आहे. परंतु येस, फार मोठी संख्यामध्ये लोक त्याला बोलवत होते किंवा तिथे जाऊन कालही ज्यावेळेस आमची रेड चालू होती त्यावेळेसही काही युवा मंडळी तिथे येत होती, विचारत होती की कुठे मिळेल, कसे मिळेल. हे सगळं हे आहे. हे लिंक तोडण्यासाठी आपण जे एक दीड महिना याच्यात गेला, परंतु एक सक्सेसफुल जी आपण कारवाई केलेली आहे ते अप्रिशिएबल आहे आणि हाच आमचा हेतू होता की याची सप्लाई आणि जे वापरणारे आहेत त्याचे पर्यंत पोहोचणे आणि मेन जो मुख्य सूत्रधार आहे त्याच्या, कारण थातूर मातूर एखादी रेड केली व त्याच्या इतका इम्पॅक्ट होत नव्हता, म्हणून आपण याच्यात परफेक्ट एक कारवाई याच्यात केली.
आतापर्यंत किती आरोपींना या प्रकरणात अटक झाली किंवा ताब्यात घेतलं गेलं?
अ, याच्यात जे सव्वीस आरोपी याच्यात ताब्यात आपण घेतलेले आहे आणि अ, त्यांचे बाकी अ, जे इन्व्हेस्टिगेशन मध्ये पेपर्स वगैरे होते तेही आपण सगळे घेतले ताब्यात.
पब्लिक अवेअरनेससाठी सर एक संदेश देऊन द्या.
अ, मी सगळ्यांना आपले मार्फतीने सांगतो की कोणीही असे हुक्का पार्लर्समध्ये जाऊ नये किंवा हे वेप्स वगैरे किंवा इतर जे केमिकल्स आहे, सिगरेट्स वगैरे, इम्पोर्टेड सिगरेट्स आहे, जे नॉन टॅक्स्ड आहे इथे, हे सगळी इलिगल गोष्ट आहे. तुम्ही जर वापरत असेल तर तुम्ही सावध राहा. हे असं कुठेही असं कृती करू नये. जिथे तुम्हाला हुक्का पार्लर्स वगैरे हुक्का दिसत आहे तर त्याच्याबद्दल आम्हाला जरूर सांगा आणि त्याचे जर व्हिडिओ मिळाले किंवा त्याचे हे काही इतर फोटोग्राफ्स मिळाले ते जरूर आमच्याकडे पाठवा. आम्ही त्याच्यावर कारवाई करू आणि कोणी याच्यात सुटणार नाही हे मी तुम्हाला सगळ्यांना सांगू शकतो.
ठीक आहे, thank you.
Thank you.
Sir sir एक सर.